गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
सासरच्या जाचाला कंटाळून एका विवाहितेने दोन चिमुरड्यांसह आत्महत्या केली आहे. शेतातील विहिरीत उडी घेत तिनं आपल्या मुलांसह आयुष्य संपवलं. दरम्यान माहेरच्या मंडळींनी सासरच्या सततच्या होणाऱ्या जाचाला कंटाळून टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप केला आहे. ही धक्कादायक घटना नाशिकमध्ये घडली असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. हर्षाली राहुल अहिरे, वयवर्ष अठ्ठावीस असे विवाहित महिलेचं नाव आहे. ती नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावातील रहिवासी होती. गेल्या काही वर्षापासून त्यांना सासरच्या मंडळीकडून छळ केला जात होता असा आरोप त्यांनी के असा आरोप आहे. अखेर तिने जाचाला कंटाळून स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. या घटनेची माहिती गावात पसरताच परिसरात खळबळ उडाली. नातेवाईकांनी सासरच्या सततच्या मानसिक त्रासामुळे हर्षालीने टोकाचे पाऊल उचलल्याचा आरोप केला आहे. यानंतर माहेरच्या मंडळींनी मालेगाव पोलीस ठाण्यात धाव घेतली. सासरच्या मंडळीविरोधात तक्रार दाखल केली असून या प्रकरणी पती, सासू, सासरा आणि नणंद अशा चार चार जणांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा नोंद नोंदवण्यात आल्यानंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत पती आणि सासऱ्यास ताब्यात घेतले आहे. सध्या पोलीस या घटनेचा सखोल तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.